विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून अवघे प्रचाराचे चार ते पाच दिवस शिल्लक आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता पंढरपुरात मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी कॉर्नर सभा सुरू केल्या असून काल त्यांनी पंढरपूर शहरातील गजबजलेली वस्ती असलेले पद्मावती झोपडपट्टीत महिलांना, युवकांना, ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करत निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी कॉर्नर सभेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. तर पाहूया काय म्हणाले मनसे नेते दिलीपबापू धोत्रे.
एका दगड फोडणाराचा, एका कष्टकऱ्याचा मुलगा आहे आणि ही लढाई जी आहे ती श्रीमंतांच्या विरोधात गरिबाची लढाई आहे. त्यामुळं या मतदारसंघातली सगळी गरीब जनता एकवटली आहे आणि सगळी गरीब जनता या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळात मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे. तुम्ही जर सभा बघितल्या, माझ्या जे कॉर्नर सभा आहेत त्या देखील हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, हे त्या ठिकाणी येतात. मला कुणाला कुठला आमिष दाखवून, कुणाला कुठले काय दाखवून आणण्याची गरज नाही. या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा देण्यासाठी सगळे लोक त्या ठिकाणी जमत आहेत.
बापू, निवडणुकीचे आता काही थोडे दिवस राहिलेले आहेत, इतक्या दिवस झाले तुम्ही प्रचार करताय, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
बापू
काय
नाही, या ठिकाणी माझा विषय विजय निश्चित आहे, कारण माझ्या समोरचे जे उमेदवार आहेत ते बिनकामाचे उमेदवार आहेत. त्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलं नाही, लोकांना कधीही वेळ दिलेला नाही. आणि दिलीप बापू धोत्रेंनी पंढरपूर शहर शहरासाठी, या मतदारसंघासाठी काय काम केलं आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातील जनता मला भरभरून मतदान करून त्या ठिकाणी विजयी करेल याची मला खात्री आहे.
राज राज ठाकरे नंतर दोन मिनिटं, राज ठाकरे नंतर
बापू पंढरपुरात का आषाढी आणि कार्तिकी यात्रेला रथ ओढायचा पारंपरिक मान शेकडो वर्षापासून वडार समाजाला आहे. या पंढरपूर शहरामध्ये अठ्ठावीस झोपडपट्ट्या आहेत. या शहराची पंचवीस ते तीस टक्के लोकसंख्या ही झोपडपट्टीत निवास करते.
निश्चितपणे या ठिकाणी मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये सांगितलं होतं की पंढरपूर शहरातील ज्या ज्या झोपडपट्टीमध्ये माझे बांधव, माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी राहतात, त्या सगळ्या लोकांना त्याच जागेवर त्या ठिकाणी त्या जागेचे उतारे त्यांच्या नावावर निश्चितपणे करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. कारण सरकारने त्या ठिकाणी जी आर काढला, पण त्या जी आरची अंमलबजावणी आत्तापर्यंत केलेली नाही. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या जी आरची अंमलबजावणी करून त्या ठिकाणी माझ्या सगळ्या गरीब बांधवांना त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये ज्या ज्या जागेत ते राहतात त्या त्या सगळ्यांना त्या त्या जागेचे उतारे त्यांच्या नावावर करून देण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे.
राज ठाकरेंच्या राज ठाकरेंच्या सभेनंतर ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय जनतेमध्ये, काय वाटतं?
कॉरिडॉरचं भूत पुन्हा कॉरिडॉरचं भूत पुन्हा बाहेर आलंय.
नाही, निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, दोन्ही शिवसेना असतील, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस असतील किंवा काँग्रेस असेल, या शाही पक्षाने त्या ठिकाणची जनतेची दिशाभूल केलेली आहे, जनतेला फसवलं आहे. या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर या महाराष्ट्रातील जनतेचा, तरुणांचा, तरुण बहिणींचा, माता भगिनींचा विश्वास आहे आणि त्यामुळे राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्रासाठी काहीतरी करतील याची आशा फक्त आत्ता राजसाहेबांवरच राहिलेली आहे. त्यामुळं राजसाहेब ठाकरे यांची सभा झाल्यानंतर या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं विविध पक्षातील पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, विविध समाजसेवी संस्थेचे पदाधिकारी असतील, तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी ते सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
अनेक नेते मंडळी
बापू, बांधकाम काम कल्याणकारी मंडळानुसारच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दोन वेळचं जेवण देण्याची सोय होती, मध्यान्ह भोजन.
आमचा बांधकाम कामगार, माझा वडार बांधव या ठिकाणी या सगळ्या योजनांपासून उपेक्षित आहे. माझ्या बांधवांना माहीतच नाहीत आणि या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी काय डुप्लिकेट माणसं, काय दलाल माणसं त्या ठिकाणी नेमून जो आमच्या वडार बांधवांसाठी निधी आलेला आहे तो निधी वेगळ्या पद्धतीने खर्च करायचं महापाप हे सरकार करतं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये माझ्या वडार बांधवांना, माझ्या बांधकाम कामगारांना, माझ्या बांधकाम मजुरांना निश्चितपणे त्यांचा हक्क मी शंभर टक्के मिळवून देणार आहे. आणि त्यामुळं येणारी निवडणूक ही गरिबाविरुद्ध श्रीमंताची निवडणूक आहे. गरिबाच्या पोराच्या विरुद्ध सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या पोराच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं या मतदारसंघातला सगळा गरीब एकवटला आहे, सगळा गरीब एका बाजूला झाला आहे आणि निश्चितपणे वीस तारखेला तो सगळा गरीब माझा समाज मला निवडून देईल आणि सगळ्या गरिबांच्या समस्या माझ्या माध्यमातून दूर होतील याची मला खात्री आहे.
महायुती सरकारकडनं कॉरिडॉरचं भूत पुन्हा समोर आणलं जात आहे. पंढरपूर त्या ठिकाणी पंढरपूरकरांमध्ये मोठं भीतीचं वातावरण, काय सांगाल?
नाही, या ठिकाणी पंढरपूरकरांनी भ्यायचं कारण नाही. दिलीप धोत्रे जिवंत आहे. दिलीप धोत्रेचं काम पंढरपूरच्या लोकांना माहीत आहे. त्यामुळे या ठिकाणी कुणाचंही नुकसान होणार नाही, कुणाचंही त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं एक रुपयाचंही नुकसान मी होऊ देणार नाही याची मी सगळ्या पंढरपूरकरांना खात्री देतो.
बापू, एकीकडे कॅरिडॉरच्या काशी विश्वनाथच्या धर्तीवर पंढरपूरला कॅरिडॉर करू, हजारो कोटी.
मंडळींना, बांधवांना स्वतःच्या नावावर उतारा नाही, तो जी आरची पहिल्यांदा मी अंमलबजावणी करणार आहे. सगळ्यांच्या नावावर त्यांचे त्यांचे जागा त्या ठिकाणी करण्यात येतील आणि त्याच्यानंतर एका मोठ्या योजनेच्या माध्यमातून सर्व लोकांना सुसज्ज असे घरे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
अनेक ठिकाणी हा
बापू, आज भगीरथ भालके यांना बबनराव अवताडे यांनी पाठिंबा दिला आहे. विधानसभेच्या तोंडावर अनेक बंडखोरी होत आहेत, मग आपल्या संपर्कात आणखीन कोणी काय आहेत का?
मला जनतेचा पाठिंबा आहे, सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. मला कुठल्या नेत्याचा, कुठल्या नगरसेवकाच्या पाठिंब्याची गरज नाही, मला जनतेच्या पाठिंब्याची गरज आहे. आणि त्यामुळं पंढरपूर शहरातील नव्हे तर या मतदारसंघातील सगळी गोरगरीब जनता या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे. त्यामुळं कोण कोणाला पाठिंबा देतं आहे हे बघण्यापेक्षा माझ्या पाठीशी जनता आहे. त्यामुळे वीस तारखेला माझा विजय निश्चित आहे याची मला खात्री आहे.
बापू.